कान नॉर्मली क्लीन करायची गरज पडत नाही. नॅचरली आपल्या कानात वॅक्स तयार होत असते का आपल्या इयर कॅनालमध्ये बाहेरच्या साईडला कानात वॅक्स निर्मित होतो, ते स्वतःहून आपले कान क्लीन होतात त्याच्यामुळे. सो युजली कान क्लीन करायची गरज नसते. बट कोणाकोणाला कानात जास्त मळ तयार होतो, जे वॅक्स आहे ते थोडं जास्त प्रमाणाने तयार होतो आणि त्याच्यामुळे कान ब्लॉक होऊ शकतो. कधी कधी कान दुखायला पण लागते आणि ऐकायला पण कमी येऊ शकते त्याच्यामुळे. सो त्या टाइमात तुम्हाला थोडंसं ट्रीटमेंट करायला लागते. तर त्याच्यासाठी वॅक्स क्लिनिंगसाठी ear drops असतात, ते तुम्ही घालू शकतात कानामध्ये. एक चार पाच दिवस तुम्ही कानात घातले तर त्याने ते मळ वरती येऊन बाहेर निघून जात. पण जर असं वाटत असेल की खूप जास्त मळ आहे कानात, कान पूर्ण पॅक झालेला आहे, खूप कडक मळ आहे दगडासारखं, तर ते तुम्ही काढू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ईएनटी स्पेशलिस्टकडे जावं लागतो. तर तिथे तुमचं कान क्लीन केलं जातं. पण हे जेव्हा असं मळ असतो ते तुम्ही घरी काढण्याचा प्रयत्न करायचा नाही. जर तुम्हाला असा प्रॉब्लेम असेल तर सहा महिन्यातून एकदा तुम्ही ईएनटी स्पेशलिस्टकडे जाऊन ते क्लीन करून घेऊ शकता. सो अदरवाईज कान क्लीन करायची अशी गरज पडत नाही. If at all तुम्हाला पाहिजे तर कधी कधी तुम्ही मळाचा ड्रॉप घालू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या कानात थोडंफार मळ आहे तर त्याने ते मळ निघू शकते. कानात बड वगैरे घालून कान क्लीन करायचं नाही. त्याने कधी कधी कानात जोरात क्लीन केल्यावर कानात आपले जे स्किन आहे ते खूप सॉफ्ट आणि सेन्सिटिव्ह असतं, तर जेव्हा आपण इयरबड्सने ते क्लीन करतो तर तिथे सूज होण्याची शक्यता असते आणि पाणी पण यायला लागतो कधी कधी, तर त्याने जास्त प्रॉब्लेम होतो उलट. सो ते स्वतःहून कधी क्लीन करायचं नाही. त्याच्याऐवजी तुम्ही ड्रॉप्स घालू शकता कानात, नाहीतर तुम्ही डॉक्टरकडे जाऊन ते क्लीन करून घेऊ शकता. कधी कधी लोकांना सवय असते की कानात बड घालून ते क्लीन करायला त्यांना आवडतो. युजली असं तर बघितलं आहे की कान क्लीन करायची गरज नसते, पण जरी पण तुम्ही बड वापरतायत so use it very gently आणि तुम्ही आतमध्ये ते घालून पूर्ण आतमध्ये घालायचं नाही. बाहेरच्या साईडला थोडंसं तुम्ही क्लीन केलं it is fine absolutely, but ते आतमध्ये घुसून जोरात रब करून ते क्लीन करू नका. कान क्लीन करायची गरज नसते. It is a self cleaning process. ते स्वतःहून आपले कान क्लीन होतात. Mostly ninety percent of the people मध्ये ते होतो असं. फक्त टेन पर्सेंट लोकांमध्ये असा प्रॉब्लेम असतो की ते क्लीन करायची गरज पडते. त्या लोकांमध्ये थोडं जास्त वॅक्स तयार होतो तर त्यांना ड्रॉप घालायला लागतो, नाहीतर तुम त्यांना ईएनटी डॉक्टरकडे जाऊन ते क्लीन करून घ्यायला लागतो. Otherwise it is not required to clean the ears.
काही लोक कान साफ करण्या करण्यासाठी बड वापरतात आणि कधी कधी लोक की चेन वापरतात, नाहीतर पिन पण वापरतात. तर हे कधी करायचं नाही. अजिबात कानात कुठलंही पिन, की चेन हे सगळं घालून कान क्लीन करायचं नाही, कारण ह्याने तिथे जखम होऊ शकते, सूज होऊ शकते आणि इन्फेक्शन पण होऊ शकते त्याच्यानंतर. सो कान आपलं हे खूप नाजूक पार्ट आहे. तिथे असं काही मेटल वगैरे घालून ते जोरात त्यांना खाज आली की त्यांना ते इचिंग होते तर ते घालतात आणि ते यूज करतात. So you shouldn't do like that. जर तुम्हाला खूपच इरिटेट होत आहे कानात तर तुम्ही ड्रॉप्स घालू शकता त्याच्यासाठी किंवा डॉक्टरकडे जाऊन ते चेक करून घ्यायचं. पण ते कानात की कीज वगैरे घालून किंवा पिन घालून तिथे क्लीन करायची गरज नाही आहे आणि ते कधीही करायचं नाही. त्याच्यामुळे उलट जास्त कॉम्प्लिकेशन्स होतात. असं तर मी आधी पण सांगितलंय, कान क्लीन करायची गरज नसते, बट स्टील तुम्हाला कान क्लीन करावंसं वाटतंय तर तुम्ही आंघोळ करताना पाणी थोडंसं कानात घालून ते वॉश करू शकता. पण you have to take care that तुम्ही ते चांगलं सुकवल्यानंतर ते टॉवेलने हलक्या हाताने ते क्लीन करायचं आणि सुकवून घ्यायचं. पण otherwise it is not required to clean your ears. कानात पाणी घालून ते साफ करण्याची पण गरज नसते. It is a very self cleaning natural process, ते स्वतःहून होतो आपला.